भारत चालला बघा पळण्याकरता. आणि आता आल्या शर्यतीमध्ये डावी साईडच्या धन्यवाद.
हा तर बघा अकरा तेरावा नावाला बिंदोरला नुकताच खांबाया प्रसन्न दीपक शेठ सावंत कडाव साईड डावी दोन बादल्या आणि बारा हजार रोख रोख रक्कम त्या बिंदोर त्यांना आजच्या मैदानात जोर पाहिजे. बिंदोर बिंदोर खांबाया प्रसन्न दीपक शेठ सावंत कडाव फक्त बैलजोडी साईड डावी दोन बादल्या आणि बारा हजार रोख रक्कम आहेत. गाडी आली बघा पायथ्यावर इकडे टायगर आणि तिकडे सुंदर गाडी पळते सात बाराची गाडी आणि अतिशय सुंदर
आणि आता आल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली टायगर ग्रुप karjat, मास्तर ग्रुप karjat यांचा टायगर पाहिला, टायगर सोबत चित्रा बांडा पाहिला, बिंदोरच्या गोळाचा मानकरी.
बिंजोरच्या गुलालाचे मालक आमचे शांताराम चौधरी शेटंगपाडा यांच्याकडून आलोसाठी.